नमस्कार.
काय मग झालं मतदान?
चालू आहे मतदान.
सापडलं का नाव? किती नंबरला आहे?
सापडले सापडले. आमचं 2 नंबरमध्ये.
बर, अच्छा, मग काय प्रतिसाद कसा आहे?
चांगला प्रतिसाद आहे 2 नंबरमधून.
तुम्ही तर खूप घोषणाबाजी करत होता तो. हं?
घरचा माणूस आहे त्याच्यामुळं.
मला सांगा काय होईल उद्या?
रिझल्ट तर चांगला दिसतोय. आमचं मतदान तर सकाळपासून जोरात चाललं आहे आणि आम्हाला वाटतं 100% आमचं सीट निवडून येईल.
समोरचे लोक पण तसं सांगतात.
आता ते रिझल्टवर कळतील.
तुम्हाला असा विश्वास आहे?
विश्वास आहे, ठाम विश्वास
तर का मतदान आपल्या उमेदवाराला लोकांनी दिलं असावं?
आहे. लोकांना नवीन चेहरा हवा आहे आणि जो काही विकास केला आहे तो पक्षानेच केलेला आहे. जरी व्यक्ती कुणीही असेल तरी पक्ष मात्र आपलाच होता. त्याच्यामुळे जो काही निधी आला आहे तो पक्षातर्फे आलेला आहे. आपल्याच पक्षाने विकास केला आहे आणि त्याच्यामुळे पक्षावरती लोक पुन्हा विश्वास दाखवतील आणि आपल्याला निवडून देतील, हा आमचा ठाम विश्वास आहे.
तुमच्यावर स्नेहल खोत आहेत ना, आले होते का त्या?
हो, स्नेहल खोत आहे. हो, येऊन गेल्या. स्नेहल खोत येऊन गेले, पापा शेठ खोत पण येऊन गेलेले.
अतुल बेनके आले होते?
अतुल बेनके येणार आहेत, त्यांचा दौरा चालू आहे, ते येतील इथे.
अच्छा, येणार आहेत. बरं बरं, खूप खूप धन्यवाद आणि शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.